मित्रांनो, आजकाल आहे ना, मी एक सारखा व्हिडिओ बघतोय की बाबा एखाद्याची गाडी खराब आहे आणि तो गाडी ढकलत चाललाय आणि एखादा मागणे येतोय आणि त्याला विचारतोय, दादा काय झालं? तर तो म्हणतोय पेट्रोल संपले. तर हा बिचारा स्वतःकडचं गाडीतलं पेट्रोल काढून त्याला देतोय. खूप बरं वाटते. मी पण ठरवलं, ज्या दिवशी आपल्या ह्या पट्ट्याला अशी कुठली गाडी दिसल त्या दिवशी आपण पण त्याला मदत करायची. मग काय, योगायोग आलाच बघा दोन दिवसात. आज मी एखादा माणूस ढकलत जात होता गाडी, मग त्याला विचारलं, दादा काय झालं? तर तो म्हटला गाडीतलं पेट्रोल संपलंय. तर मी म्हटलं काळजी करू नका, मी देतो तुम्हाला पेट्रोल. तर त्यानं एक मिनटं माझ्याकडे आणि माझ्या गाडीकडे बघितलं आणि शिव्या देतच गेला. का दिल्या हे मला कळलंच नाही. मी डोकं खाजून खाजून येडा झालो आणि नंतर माझ्या लक्षात आलं त्यानं शिव्या का दिल्या. माहित आहे का दिल्या? कारण की मी इलेक्ट्रिक गाडी घेऊन गेलो होतो.